श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिन्यात जीवती पूजेचा कागद आणि नागपंचमीला जे नागाचे चित्र लावलेला असतो तो कागद, या दोन पूजेचे कागद, फुले किंवा अक्षदा तुम्ही विसर्जन करताना बऱ्याचदा गोंधळून जाता किंवा काही ठिकाणी तुम्ही हे विसर्जन ते कागदाचं फुलाचं तुम्ही कचऱ्यात टाकून देता. मग तुम्ही पण तसं करता का? तर नाही ना. तर त्याच कागदाचं, त्या फुलाचं आणि त्यांनी आपण जे वापरलेले अक्षदा यांचं तुम्ही काय करता, त्या साहित्याचं विसर्जन कसं करावं, घरच्या घरी त्याचं विसर्जन कसं करावं, हे सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा.
पवित्र पूजेनंतर कागद, पूजेसंबंधी सर्व साहित्य त्यांचं विसर्जन कसे करावे जेणेकरून आपली श्रद्धाही टिकेल आणि पर्यावरणाची काळजीही घेतली जाईल, तर याचं थोडं विश्लेषण तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा.
जीवती पूजेचा कागद आणि साहित्याचं व्यवस्थापन कसे करावे हे आपण सर्वप्रथम पाहूया. जीवतीची पूजा ही श्रावण शुक्रवारी मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि संरक्षणासाठी केली जाते. यामागे जीवती मातेचा कागद हा दर श्रावण महिन्याच्या शुक्रवारी हा आपल्या मंदिराजवळ लावला जातो आणि त्यांची आघाडा, दुर्वा, फुले यांचा हार घालून पूजा केली जाते. या कागदावर वेगवेगळे देवी देवतांचे चार चित्र असतात.
ह्या कागदावर जे काही चार चित्र काढलेले आहेत ते चार चित्र का काढलेत, त्याचं रहस्य काय ते पण सांगा.
युवतीच्या पूजेवर जे काही चार चित्र आहेत ना, ते चार चित्र कोणी व का काढली हे अनेक कुणालाही माहीत नाही. पहिलं चित्र आहे नृसिंह महाराजांचं, ज्यांची पूजा श्रावणात दर शनिवारी केली जाते, म्हणून असं सांगितलं जातं की त्यांचं चित्र श्रावण महिन्याच्या त्या कागदावर काढण्याचीही परंपरा आहे. दुसरं चित्र आहे कालिया. कालियाचा मर्दनाचं हे चित्र आहे. श्रावण महिन्यात नागपंचमी येते आणि नागपंचमीनंतर जन्माष्टमी येते, यासाठी हे एकत्र केलेलं चित्र असावं असं सुद्धा सांगितलं जातं. नंतर आहे जीवती किंवा जरजिवंतिका. जसं की आपल्याकडं सटवाई, शीतला याप्रमाणे जे काही देव्या आहेत त्या देव्यांचं इथं काहीतरी ह्या चित्राशी संबंध असावा की म्हणून त्या शुक्रवारी आपण जे जीवतीची पूजा करतो त्याचा आणि सटवाया, शीतला यांचा काहीतरी संबंध असावा म्हणून ते जीवतीचं चित्र काढलं अशी सुद्धा आख्यायिका सांगण्यात येत आहे. नंतर आहे बुध आणि गुरु, म्हणजे बुध आणि बृहस्पती हे दोन गुरु आहेत. यांची पूजा श्रावणातील बुध आणि गुरुवारी केली जाते, म्हणून त्यांचं चित्र तिथं रेखाटलं आहे अशी सुद्धा कथा सांगितली आहे. तर ह्या चित्राचं रहस्य असं सांगितलेलं जात आहे. दर श्रावण शुक्रवारी जीवतीचे पूजन केले जाते. जरा जिवंतीचं पूजन झाल्यानंतर श्रावण महिन्याच्या शेवटी किंवा श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी कुठल्याही चारही शुक्रवारपैकी एक शुक्रवारी तुम्ही जिवतीचं पूजन हे करू शकता आणि पूजा संपल्यानंतर तुम्ही त्या पूजेचं विसर्जन करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी विसर्जन केलं तरीही काही हरकत नाही. जिवतिका कागद हा काळजीपूर्वक काढायचा असतो आणि तो स्वच्छ पाण्यात जसे की नदी, तलाव, विहीर, समुद्रात विसर्जित करायचा असतो किंवा तुमच्या घरी जर स्वच्छ टप असेल तर त्यात पाणी टाका, त्या पाण्यात तो कागद विसर्जित करा आणि ते पाणी तुम्ही झाडाला व्यवस्थित विसर्जन करून त्याचं सुद्धा तुम्ही विसर्जन करू शकता. पाण्यात विसर्जन शक्य नसेल तर स्वच्छ कपड्यात तो कागद गुंडाळा, तुळशीजवळ किंवा वृक्षाखाली ठेवून तो कागद तुम्ही नीट व्यवस्थित विसर्जन करू शकता. फक्त कागद आपल्याला कचऱ्यात टाकायचा नाही, त्यामुळे तुम्हाला त्याचा म्हणजे ते अपवित्र होतं, त्यामुळं तुम्ही कागद हा नीट व्यवस्थित विसर्जित करण्याचा प्रयत्न करा. जर कागदाची फेम तुमच्याकडे असेल, आता बाजारात कागदाची फेम म्हणजे त्या जिवतीचे का कागदाची फेमसुद्धा तुम्हाला भेटती, तर ती फेम जर तुम्ही घेतली असेल तर तुम्ही ते पुढच्या वर्षी वापरू शकता. परंतु तुम्ही दरवर्षी नवीन कागद घेतला तर त्या कागदाचं शुभफळ तुम्हाला मिळते, त्यामुळे तुम्ही फेम घेण्याचं शक्यतो टाळा.
जिवती पूजेच्या वापरल्या जाणाऱ्या पूजा साहित्याचं व्यवस्थापन कसं करावं?
पूजेत वापरलेली फुले, दुर्वा यांचं तुम्ही पाण्यात विसर्जन करावं किंवा तुमच्या घरात जर झाड असेल तर त्या झाडाच्या कुंडीत तुम्ही त्याचं व्यवस्थित विसर्जन हे करू शकता. फक्त तुम्हाला इथं कचरा ते टाकायचे नाही. आणि दूध, साखर, फुटाणे, पोळी यांचा जर तुम्ही नैवेद्य दाखवला असेल तर तो नैवेद्य तुम्ही गरजूंना वाटून टाका आणि राहिलेला प्रसाद म्हणून तुम्ही इथं तो ग्रहण करू शकता. आणि जर तुम्हाला गरजू व्यक्ती नाही भेटली तर तुम्ही गाईलासुद्धा हा नैवेद्य दाखवू शकता. आरतीसाठी वापरलेले गणकेचे दिवे तुम्ही पाण्यात विसर्जित करावे किंवा झाडाखाली व्यवस्थित ठेवावे, ज्याचा करून कुणाचा पाय त्याच्यावर पडला नाही पाहिजे. एकवीस मण्याचे जे कापसाचे वस्त्र आहे तो स्वच्छ गुंडाळून तुम्ही तुमच्या तुळशीत किंवा पाण्यात त्याचं विसर्जन करू शकता. अशा प्रकारे पूजेच्या साहित्याचं आपण पाण्यात विसर्जन करून निर्माल्याची योग्य विल्हेवाट लावावी आणि ही विल्हेवाट पूजाचं लावल्यानंतर आपण त्याची विशेष काळजी घेणेसुद्धा आवश्यक आहे. बाकीच्या साहित्यांची जसे की तांबे, पाट, चौरंग, तामण, सवय समई हे स्वच्छ धुवून तुम्ही व्यवस्थित तुमचं त्या घरात ठेवून द्यावे. कागद आणि साहित्याचं विसर्जन करताना पर्यावरणाची हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्या. प्लॅस्टिकच्या वस्तूचा वापर टाळा. तुम्ही सुवासिनीला जेव्हा घरी बोलवता तेव्हा त्यांचा आदर करा, त्यांना हळदी कुंकू लावा, पान सुपारी द्या, दक्षिणा तर तुमच्या यथाशक्ती तुम्ही देऊ शकता. पूजा संपल्यानंतर मुलाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. जिवती मातेचं स्मरण करा. जर कागद फेम केलेला असेल तर ते स्वच्छ ठिकाणी ठेवा, त्यावर धूळ साचणार नाही याची काळजी तुम्ही अवश्य घ्या. अशा प्रकारे हे जिवती मातेचं पूजा आणि साहित्याची तुम्ही योग्य विल्हेवाट लावू शकता आणि त्यांचं तुम्ही पूजनसुद्धा करू शकता.
तर नागपंचमीची पूजा कशी करावी, त्यांच्या साहित्याचं योग्य विल्हेवाट कशी लावावी?
नागपंचमी ही श्रावण शुक्ल पंचमीला येते, म्हणून तिला नागपंचमी असं म्हटलं जातं. ही याच्यामध्ये आपण नागदेवतेची पूजा करतो, ज्यामुळे सर्पदंशापासून संरक्षण आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण व्हावे यासाठी ही नागपंचमी साजरी केली जाते असं सांगितलं जातं. यासाठी आपण कागदावर नागाचे चित्र काढतो किंवा नागाची मूर्ती सध्या मार्केटमध्ये भेटते ती आणतो किंवा आता तांदळाचे नाग काढून त्याचीसुद्धा पूजा केली जाते. अशा प्रकारे आपल्याला हे चित्र किंवा मूर्ती बाजारातून आणायची आहे. नागपंचमीच्या दिवशी कागदाचे चित्र, नागमूर्ती, आता याचं विसर्जन कसं करावं आणि व्यवस्थापन कसं करावं ते आपण आधी पाहूया. नागपंचमीच्या पूजेनंतर आपण त्या त्याच दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी विसर्जन ह्या साहित्याचं तुम्ही करू शकता. कागद हा नदी, विहीर, तलाव किंवा समुद्रात तुम्ही विसर्जन करू शकता. जर तुमच्या पाण्यात किंवा जवळ तुमच्या पाणी नसेल विसर्जन करण्यासाठी स्वच्छ, तर तुम्ही काय करा, तो कागद स्वच्छ कपड्यात गुंडाळा आणि तुळशीजवळ ठेवा किंवा पवित्र वृक्षाखाली तुम्ही तो कागद ठेवू शकता. कागद कचऱ्यात टाकू नये, याने नागदेवतेचा अपमान होऊ शकतो. जर मूर्ती तुमची मातीची असेल तर ती मातीची मूर्ती तुमच्या स्वच्छ पाण्यात आधी विसर्जित करा, नंतर मग तुम्ही ते पाणी झाडाला टाकू शकता. मूर्ती बनवताना शुद्ध माती तुम्ही अवश्य वापरा. पूजेत वापरलेले हळदी कुंकू, अक्षदा, फुले याचासुद्धा तुम्ही पाण्यात विसर्जित हे करू शकता. नसेल तर तुम्हाला अगोदरच सांगितले, आपल्या झाडाच्या खाली थोडं खड्डा खांदून त्याच्यामध्ये हे फुलं तुम्ही खत म्हणून सुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही त्याचं विसर्जित करू शकता. दूध, लह्या, नैवेद्य हे तुम्ही गाईला खाऊ घाला आणि जे काही कणकेचे दिवा असतात त्याचं तुम्ही विसर्जन हे करू शकता.
नागपंचमीची पूजा केल्यानंतर विशेष काळजी काय घ्यावी?
नागपंचमीच्या दिवशी जमीन खणणे, बांधकाम करणे, नांगरणे टाळणे, खुरपणी म्हणजे शेतीची कामं या दिवशी नागपंचमीच्या दिवशी करू नये असे आपले पूर्वज सांगायचे. कारण काय, तर आपण हे खणतो, नांगरणी करतो, यावेळी जर एखादा साप आपल्या तिथं आला आणि त्याला आपल्याकडून जर इजा झाली तर तो खूप मोठा दोष असतो. त्यामुळं या दिवशी ही कामं करू नये, शेतीची कामे करू नये असं सांगितलं जातं. पूजा संपल्यानंतर ओम नागदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचे आणि नागदेवतेला प्रार्थना करायची. याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते असं सुद्धा सांगितलं जातं. कोणत्याही पूजेचे साहित्य यांची योग्य विल्हेवाट लावणे गरजेचं आहे. त्यामुळे पर्यावरणाचं संरक्षण तर होतंच, शिवाय नदी, तलाव याचंसुद्धा प्रदूषण होण्यापासून आपण रोखू शकतो. त्यामुळं आपल्या जे काही पूजेचं साहित्य असतं त्याचं योग्य विल्हेवाट लावणे खूप गरजेचं आहे.
त्यामुळे तुम्ही काय करा, पर्यावरणपूरकच साहित्य घ्या, जसे की माती, कागद, नैसर्गिक रंग यासारखे साहित्य तुम्ही या पूजेमध्ये वापरू शकता. पूजा झाल्यानंतर सर्व वस्तू व्यवस्थित ठेवा. पूजा आणि विसर्जन करताना मनात श्रद्धा आणि भक्ती ठेवा. पूजा संपल्यानंतर जीवती माता आणि नागदेवतेचे स्मरण करावे. कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि संरक्षणासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करा. आपली आपल्या गावात किंवा आपल्या राज्यात जी काही प्रथा आणि परंपरा असन त्यानुसारच तुम्ही नागपंचमी आणि जीवतीची पूजा करू शकता आणि त्यांच्या साहित्याचं विसर्जनसुद्धा तुम्ही करू शकता. किंवा श्रावण महिन्यात कोणत्याही केलेल्या व्रतपूजेचं साहित्य हे पर्यावरणाला धोका देणार नाही यासाठी तुम्ही त्यांची योग्य विल्हेवाट आणि काळजी अवश्य घ्या. कारण हे पर्यावरणाची जर तुम्ही इजा केली किंवा त्यांना काही धोका तुमच्याकडून झाला तर ते शेवटी आपल्याला सर्व ते भोगावे लागते. त्यामुळं आपण व्यवस्थित त्या साहित्याचं विसर्जन तुम्ही अवश्य करा. पर्यावरणाचं रक्षण होईल अशा प्रकारे तुम्ही त्याचं विसर्जन करा. पूजा आणि विसर्जन काळजीपूर्वक केल्यास त्यांचे पुण्यफळ तुम्हाला नक्कीच लाभेल. म्हणून प्रत्येक पूजेचं व्य विसर्जन हे व्यवस्थित केल्यास ती पूजा तुम्हाला फलदायी ठर ठरते अशी आपली संस्कृती सांगते. त्यामुळं श्रद्धेनं आणि भक्तीनं तुम्ही पूजा करा आणि पूजेचं साहित्यसुद्धा योग्य प्रकारे त्यांची विल्हेवाट लावून विसर्जित करा आणि या सणाचं तुम्ही नक्कीच फल घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.